नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला करायच्या त्या बटाट्याच्या पापड्या. तर त्यासाठी मी 1 किलो बटाटे शिजवून घेतलेली आहे. ती ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढून आपल्याला ह्याला किसायचं आहे. तर किसण्याऐवजी मी काय केले, पुरणाची चाळणी घेतलेली आहे इकडं. त्या चाळणीमधून आपल्याला काढायचं आहे, म्हणजे पूर्ण बारीक असं होईल. ही गरम असल्यामुळे मी हातानं दाबलं जाईल. तर ही बटाटे पूर्ण आपल्याला चाळणीतून बारीक करून काढायची होती. तुम्हाला किसणीनं किसायची असेल तर किसणीनं सुद्धा किसू शकता. तर 1 किलो बटाटे मी शिजवून किसून घेतले ते आणि 1 पाव किलो शाबू घेतलेला आहे, थोडासा गरम करून घेतला आहे. त्याला आपण आता बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्याला शाबू बारीक एकदम पावडर पाहिजे. चाळणीने चाळून घेतले. अजून ही मोठा आहे शाबू, ही पण अजून बारीक करून घेते. तर हे शाबू बारीक करून चाळून घेतलेला आहे. ह्याला छोट्या ताटात काढून घेते. आपल्याला लागेल तसं शाबूचं पीठ वतायचं, एकदम वतायचं नाही. थोड्याशा मिरच्या आहेत त्या मी बारीक करून घेते. तुम्ही जर उपवासाला जिरी खात असाल तर जिरी टाका. मी थोडीशी जिरी टाकून घेतली. तर मिरची मी वाटून घेतली. आपण अगोदर ह्या ताटामध्ये बटाटा सगळं टाकून घेऊया. या बटाट्यामध्ये मिरचीचं वाटण केलेलं, जिरे आणि मिरची. आपल्याला ह्या चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ थोडंसं कमीच आता असलेलं बरं. आता ह्यात थोडं थोडं आपल्याला जी आपण शाबूची पावडर करून घेतलेली आहे ती पावडर थोडी थोडी टाकायची, लागल तशी वापरायची पावडर. तर 1 किलो बटाट्यासाठी पाव किलो पावडर लागते शाबूची. तर निम्मं पीठ मी टाकून घेतलेलं आहे. अजून हे पीठ पातळ आहे, तरी राहिलेलं सगळं पीठ मी शाबूचं ह्याच्यात ओतून घेते. छान असा मी गोळा तिंबून घेतलेला आहे. आपण ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करूया. तर मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. थोडंसं हाताला पाणी लावते पण तेल नाही वापरत, तेलानं कुमटपणा येतोय. एवढी गोळी करून घेतली. माझ्याकडे पापडाची मशीन आहे, त्याच्यावर ही पापडे करायला लागली मी. खाली एक तेलाचा कागद ठेवलाय, वर एक ठेवलाय, मध्ये गोळी आहे. थोडंसं दाबलं म्हणजे गोळी इकडे इकडे जाणार नाही. तर बघा किती छान अशी आपली बटाटा पापडी तयार झालेली आहे. इकडे मेन कागदाची पिशवी ठेवली आहे, त्याच्यावर टाकून घेते.
तर आता अशाच पद्धतीने ही सगळ्या पापड्या मी करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पापड्या करून घेतल्या त्या आणि घरात सावलीला केलेल्या आहेत त्या. ह्याला एक थोडे वेळ उन्हात ठेवल्या तरी चालतात एका ताटामध्ये भरून नंतर करून झाल्यावर. तर बघा, ही लगेच पलटी होते पापडी, चिटकत नाही ना काय सुद्धा नाही ना तुटत सुद्धा नाही पापडी. तर ही काल मी पापड्या केलेल्या घरात केलेल्या, थोडे वेळ उन्हात ठेवल्या त्या, आता छान अशा वाळल्या त्या. 1 किलो बटाटा आणि पाव किलो शाबू ह्याचं प्रमाण आहे. तर 1 किलो बटाट्याचे 100 पापडी आपली तयार झालेली आहे. तर मी एक तुम्हाला थोड्याशा पापड्या तळून दाखवते. तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे. तर मी एक पापडी टाकून बघते. दोन्ही साईडनं छान असे तळून झाले. तर बघा, ही शाबू बटाट्याची पापड आहे, त्याच्यामुळं तांदळाची जशी पांढरी शुभ्र दिसते तशी दिसत नाही, थोडासा कलर वेगळा दिसतोय आपल्याला. तर तुम्हीही बघा अशा बटाट्याच्या पापड्या करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.